बर.
आपल्याकडे एक जातीवंत गाय आहे हो सर.
बर.
मग जर सांगोला आला तर वाडेगावात आहे.
बर.
मग जरा चक्कर मारून जाता का इथं जवळ आला तर कुठं?
बर बर नाव काय?
यशवंत दगडू खरात. पण मला इथं वाडेगावात बागलबुवाज म्हणून ओळखते ते, गावात गाय आहे. तिसऱ्या त्याला तीन महिने झालं गाय तयार आहे. यूट्यूबला घ्यायसारखी आहे क्वालिटी. आपल्याला राहायला घर नाही, अर्धा गुंठ्यात राहतोय आणि दोन गाय आहेत आपल्याकडं.
बर.
माझं छातीत दुखत होतं लय, त्यामुळं पहिल्यांदा एक गाय घेतली आपण वीस हजारला.
हम्म.
आणि नंतर ती गाई आपल्याला एक जणानं ग ती गाई येली येल्यावर ना त्या गोमूत्रात त्याचा खळमळ यायला लागली. मी पित होतो तसंच.
हम्म.
मग ती माणूस म्हणला हे असलं पिऊ नका गवतार. मग ती दुसरी गाय आहे ती आपल्याला खिलार गाय तशीच दिली आहे एक जणानं.
हम्म.
पण ती लय मोठी गाय आहे आणि लय देखणी आहे. बघा तुम्हाला फोटो व्हिडिओ पाठवतो वाटलंच तर.
चालतंय.
हां, नाव काय शो करू तुमचं?
चॅनलचं नाव टाका Khillar shetkryanchi shaan.
बरं बरं बरं. तुम्ही त्यांचं बी घेतली होती ना मुलाखत?
हम्म. होय होय, ऐकले का?
बघितली की त्यांचं वडील वडील आहेत त्यात.
बर.
हां, काळी कालवडी काय आणि ते ते आपलं घरचा माणूस आहे हो. त्यांच्या मामा आहेत, मी पाच सहा वर्ष होतो वळसंगला जत तालुक्यात.
बर.
हां, ते घरासारखं संबंध आहे, चांगला आहे ती पोरगा सर आहे ती धनाजी घाटके.
हम्म. बर बर.
हां, मग ते म्हणले बघा म्हणले त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये राहा.
हो हो.
मग तुमचं काय पैसे वगैरे असतात काय ते मग हे मुलाखत करायला?
कसं आहे, ज्यांची परिस्थिती नाही त्यांनी स्वइच्छेने द्यायचं, परिस्थिती आहे त्यांच्यासाठी माझं फी आहे.
बरं बरं चालतं. तुम्ही येऊन तर जावा, म्हणजे तुम्ही काय असेल ते बघू आपण, मग तुम्हाला कळेल.
हो हो. ते आधी घे चक्कर कमी झाल्यावर. बर.
हां, फोन दुपारी बी लावला तर तुम्ही उचलला नाही. <laughs>
मी काय होतंय जरा दिवसभर कामात असल्यामुळे मोबाईलकडे जास्त लक्ष देत नाही दिवसा.
बरं बरं, म्हणजे एक ध्यानात ठेवा, इकडं आलं का नाही कुठं जवळ तुम्हाला बी माझ्यासाठी म्हणजे परवडाव यायला जायचा. आणि जरी तुम्ही खास माझ्यासाठी आला तरी तुमचं जे मग फोर व्हीलरनं येताय का टू व्हीलरवरनं?
नाही, टू व्हीलरवर येतो.
हां, मग काय असेल ते गाडीचा खर्च देतो पाचशे काय ते आला तुम्हाला एवढं तर देणार शंभर टक्के.
बर बर.
हां, माझ्या परिस्थिती आहे मान्यानं मी लय बेकार कंडिशनमधनं माझं माझे आयुष्य काढलेलं आहे. मी मुलाखत घेण्यासारखं तुमचं यूट्यूबला एक नंबर ना असं तुम्ही बघचाल आणि किती तर लाईफ होतील काय सांगता येणार नाही.
बर. बर.
हां, कारण आई जन्मता वारले, वडील एक महिन्यात असताना वारलेत माझं.
अरे बापरे.
हां, आणि एवढं हालातनं काढलेलं आणि मी सुद्धा मराई टपलेलो पाक.
बर.
पण मला गयाने आणलंय माणसात आणि गयानं मी जिवंत राहिलो. या डॉक्टर माझ्याकडे दवाखान्यात सगळी कागद आहे ती.
बर. बर बर.
हं, प्रभानंद महाराजाचं कसं झालं तसं माझं एका बाजूला झालं छातीला.
हम्म हम्म हम्म.
हम्म मी न दवाखान्याला पैसे भरपूर गेलेत माझ्याकडे, सगळं बिलासकट आहे आपल्याकडे.
मग परत जन्म का झाला नवीन?
ते लय लय भारी झालंय माझं. तुम्ही समोर एकदा म्हणणार मला आयुष्यात पहिल्यांदाच तुम्ही माणूस भेटलाय म्हणणार असं.
बर.
हम्म आपण लोकांच्या छत्तीस वर्षे, माझं आता शेहेचाळीस रनिंग चालू आहे.
हम्म.
आणि लोकांच्या ड्रायव्हिंग केली छत्तीस वर्षे.
बर.
आणि कोणी पैसे दिलं, कोणी बुडवलं माझं पैसे, त्याने वाहनं विकली, जिमनी विकल्या, सोन्या चांदी दुकान विकली त्या माणसाने.
बर.
हां, पण आपण.